तर मंडळी, Gauri'skitchenआणिबरचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, हे काय बघताय ना, आज आम्ही बनवले आहे सुकी तेलावरची vajadi. Vajadi ही माझ्या आईने बनवली आहे आणि खूप चविष्ट अशी ती बनवते. तुम्हाला पूर्ण रेसिपी मी दाखवते. सगळ्यात आम्ही एक vajadi घेतली आणि ती स्वच्छ कापून जवळजवळ 10 ते 12 वेळा चांगली स्वच्छ धुतली. Vajadi खूप 10 ते 12 वेळा तरी कमीत कमी धुतलीच गेली पाहिजे, इतकी स्वच्छ व्यवस्थित करायची. आणि मला ही रेसिपी नीट येत नाही, त्यामुळे माझ्या आईकडची ती स्पेशालिटी आहे आणि ती खूप सुंदर बनवते. त्यामुळे मी तिला सांगितले की आजची ही रेसिपी तू बनवायची आहेस आणि तू आम्हाला आमच्या सगळ्या यूट्यूबच्या मंडळींसाठी खास आजची ही वजडीची रेसिपी आहे. तर ही स्वच्छ धुतल्यानंतर छान अशी पिळून घ्यायची, पाणी सगळं काढून घ्यायचं त्यातलं, त्यात मीठ घालायचं चवीनुसार, आलं लसूणची 2 चमचे आम्ही पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर मिरची, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, ती पण 2 ते 3 चमचे टाकलेली आहे. चांगली सगळं मॅरिनेट करून ठेवायचं. एक 5-10 मिनटं ठेवून कुकरला आपण लावणार आहोत. आपण जसं मटण शिजवून घेतो तसंच कुकरला तुम्ही शिजवून घ्या, कारण vajadi शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे ही कुकरला लावून एक 10 शिट्या तरी काढायच्या, 8 ते 10 शिट्या चांगली शिजवून घ्यायची. त्यात आपण एक 2 चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. डिपेंड करतं तुम्ही vajadi कशी घेतायत, तुम्हाला एक साधारण अंदाज येईल. सुरुवातीला आपण 6-7 शिट्या काढून घ्यायच्या आणि जर नाही शिजली असं वाटलं तर परत शिजवून घ्यायची कुकरमध्ये. जसं मटणला वेळ लागतो शिजायला तसंच वजडीचं पण असतं. आणि त्यात 1 चमचा हळद घातली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण कुकरला लावून शिजवून घेऊया. आणि त्यानंतर काय, फक्त फोडणी द्यायची आहे, झटपट होते. फक्त काय आहे, ती साफ करायला थोडासा कंटाळा येतो आणि मला ती साफ करायला अजिबात आवडत नाही. त्यामुळे ही रेसिपी माझ्या आईकडे येऊनच मी करते आणि आईला करायला सांगते आणि तिच्या हातचीच खाते. त्यानंतर फोडणीला आपण काय केलं माहिती आहे, लसूण थोडंसं घातलेलं आहे, कांदा घातलेला आहे, एक अर्धा ते एक कांदा चिरून बारीक चिरून घातला आहे तेलावर परतवून. आणि त्यात आपण 1.5 चमचा आपला malvani मसाला आहे तो आम्ही घातलेला आहे. आणि ही शिजलेली जी vajadi आहे ती त्यात टाकली आहे आणि अजिबात त्यात पाणी घालायचं नाही आहे. ही अशीच तेलावर छान त्याला वजडीमध्ये खूप जास्त चरबी असते, त्यामुळे त्याला तेल भरपूर सुटतं. तर ही तेलावरच चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि मस्त त्यात नंतर 1.5 चमचा आपण जे आपलं खोबऱ्याचं वाटण असतं, आपलं जे malvani पद्धतीचं आमचं वाटण आहे, माझ्या बाकीच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ते वाटण यात घालायचं. आणि ही पूर्ण सुकेपर्यंत त्यातला जो पाणी सुटलेलं आहे, जे तेल आहे ते पूर्ण ऑब्झर्व करेपर्यंत शिजवून घ्यायची. आणि आपण ऑलरेडी vajadi शिजवल्यामुळे ती एकदम छान आता तयार आहे आणि मस्त छान सुगंध येतोय छान, खरंच खूप छान लागते भाकरीसोबत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या आईच्या हातची ही आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.